कोपरगाव तालुक्यातील नव्हे तर ता संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यातील कलाकारांचा वारसा जपणाऱ्या कोपरगाव शहरातील नगरपालिकेचे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे खुले नाट्यगृहाची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे माजी आमदार स्नेहातादाई कोल्हे यांच्या कार्यकाळामध्ये इरिगेशन जागेमध्ये बंदिस्त नाट्यगृहासाठी सुमारे आठ कोटी रुपये निधी मंजूर केला होता मात्र त्यातील दोन कोटी निधी उपलब्ध असताना देखील तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांनी सदर निधी इतर वळून बंदिस्त नाट्यगृहाचे काम हाणून पाडले तसेच दोन वर्षांपूर्वी स्वतः या ठिकाणी कोटी रुपये मंजूर झाले असताना या कामाचे नारळ देखील आमदारांनी फोडले मात्र अद्याप एक रुपयाची खडी या ठिकाणी पडली नाही व सदरील काम हे आपल्या स्वय सहायकाच्या बगल बच्च्यांना दिली असल्याची माहिती आम्हाला मिळाली आहे या सर्व गोष्टींचा व आमदार आशुतोष काळे यांचा आम्ही निषेध करतो तसेच आमदार यांनी कोपरगाव शहरातील सर्व समाज बांधवांची व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जाहीर माफी मागावी अशी टीका युवा नेते विवेक कोल्हे यांनी आज एक ऑगस्ट रोजी केली आहे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीच्या निमित्ताने शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे खुले नाट्यग्रहाला विवेक कोल्हे यांनी भेट दिली येथील दयनीय अवस्था बघता खरंबरीत टीका विवेक कोल्हे यांनी यावेळी केली आहे तसेच अधिक बोलताना विवेक कोल्हे म्हणाले की आमदार आशुतोष काळे यांनी विकास कामाबाबत सुज्ञ नागरिकांनी लक्ष ठेवावे असे आवाहन केले होते मी एक जबाबदार नागरिक म्हणून बोलत आहे तसेच साडेतीन हजार कोटींच्या विकासाच्या गप्पा मारल्या जातात फ्लेक्स लावले जातात मग खुले नाट्यग्रहाचे काय असा प्रश्न देखील यावेळेस उपस्थित करण्यात आला आहे यावेळी त्यांच्या समवेत समाज बांधव हो, तसेच भारतीय जनता पार्टीचे आजी माजी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते आज लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती संबंध जगभरात अतिशय उत्साहामध्ये त्या ठिकाणी साजरी होत आहे आपल्या तालुक्यात देखील वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेऊन अन्नदान असतील सुजलजी चंदनशिव रक्तदान शिबिर असतील फकीरा चंदनशिवचं च अन्नदान असतील संदीप मिरभवने असतील किंवा सगळेच उपस्थित असलेली या सगळ्याच समाज बांधवांनी चांगल्या पद्धतीने सामाजिक उपक्रम घेऊन ही जयंती साजरी करत आहे परंतु अतिशय खेदाची बाब आहे की हा आपल्या कोपरगाव नगर परिषदेमध्ये जे काय अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नवलौकिक असलेलं हे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे खुलं नाट्यगृह आहे त्याची अतिशय दयनीय अवस्था ही आज या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून लोकप्रतिनिधींनी मागच्या आठवड्यात आव्हान केलं होतं की कामं चांगल्या दर्जाचे व्हावे याकरता नागरिकांची देखील जबाबदारी आहे त्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद म्हणून नागरिक म्हणून खरं तर आज या ठिकाणी आलेलो आहे पण आज इथली दुर्दशा बघता अतिशय वाईट वाटतं की ज्या खुल्या नाट्यगृहामध्ये अशोक सराफ असतील लक्ष्मीकांत बेर्डे असतील दादा कोंडके असतील यांनी हे गाजवलं कोपरगावची नाटक संस्कृती टिकून ठेवणारे अनेक कलाकार या ठिकाणी कार्यरत होते आणि दुर्दैवाने त्याची आज अशी अवस्था आहे माजी आमदार कोल्हताई यांच्या काळामध्ये इरिगेशनच्या जागेवर बंदिस्त नाट्यगृह आठ कोटी रुपये आपण त्या ठिकाणी मंजूर करून आणले त्याचे दोन कोटी रुपये वर्ग झाले होते परंतु ते दोन कोटी रुपये इतरत्र वळून एक मोठं पाप या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी त्यावेळेस केलेलं आहे दुसऱ्या कामांसाठी ते निधी वळवला गेला त्याच्यानंतर अनेक आंदोलनं ह्या काम होण्याकरता झाले या ठिकाणी असलेल्या फरच्या काढून नेल्या आणि त्यामुळं या ठिकाणी सर्व झाडं झुडपं आता वाढलेले आहे म्हणजे आहे ते नाट्यगृह बंद पाडण्यात आलं या आशेने या आश्वासनाने की आम्ही नव्याने हे काम करतो आहे त्या विरोधात या ठिकाणी चंदन शिव आणि त्यांचे सहकारी माझ्यामध्ये कित्येक दिवस त्या ठिकाणी उपोषणाला बनले होते बसले होते दोन हजार तेवीस साली वारंवार शरद त्रिभुवन असतील त्यांनी देखील हा विषय मांडला विनोद भाऊ असतील भाऊ सर्व समाज बांधवांनी हा विषय लावून धरला परंतु त्या विषयाला कुठलाही वाचा प्रशासनाने फोडला नाही आमदार महोदयांनी त्या उपोषणाला भेट देऊन या आम्ही तातडीने काम चालू करू म्हणून सांगितलं भूमिपूजन झालं एक कोटी रुपये निधी मंजूर झाला परंतु याला होऊन दीड दोन वर्ष होऊन गेले एक रुपयाची खडी देखील या ठिकाणी पडलेली नाही आणि दुर्दैवाने जेव्हा आम्ही माहिती घेतली त्यावेळेस ते सदरील कॉन्ट्रॅक्ट कुठल्या तरी त्यांच्या स्वयंसहायकाच्या बगल बच्चनला दिल्या गेल्या अशी आम्हाला माहिती मिळाली आणि स्वतः आमदार महोदयांनी वर्ष दोन वर्षापूर्वी नारळ फोडून देखील जर एक खडा देखील इथं पडलेला नाही आहे तर आज ह्या जयंतीनिमित्ताने महामानवाचा आम्ही निषेध करतो खरं तर अनेक गोरगरिबांचे लग्न या ठिकाणी होत होते अनेक सांस्कृतिक कार्यक्रम नगरपालिकेच्या शाळांचा गॅदरिंग या ठिकाणी व्हायचा एक मोठा वारसा या खुल्या नाट्यगृहाला होता बंदिस्त नाट्यगृहाचे देखील पैसे वळवले खुल्या नाट्यगृहाचं देखील भूमिपूजन करूनही दोन वर्षात काम चालू केलं नाही मी या निमित्ताने आमदारांनी जे काय आवाहन केलं होतं की तुम्ही नागरिकांची देखील जबाबदारी आहे म्हणून एक जबाबदार नागरिक म्हणून आज इथं भेट द्यायला आलो की ज्या लोकप्रतिनिधींनी आमदार आशुतोष काळेंनी इथं भूमिपूजन करून दोन वर्ष झालेले आहे आणि अद्याप एक खडाई पडलेला नाहीये अशा महामानवाच्या या महान कार्याला दुर्लक्षित करून एक प्रकारे त्यांचं अवमान हे लोकप्रतिनिधी करताय त्यांनी जाहीर माफी या जनतेची समस्त समाज बांधवांची मागावी अशी मी या निमित्ताने मागणी करतो विनंती करतो धन्यवाद सन्माननीय कोपरगावच्या पहिल्या प्रथम महिला आमदार स्नेहा यांनी जो निधी आणला होता त्या निधीच्या अनुषंगाने तर हे बंदिस्त नाट्यग्रह म्हणजे वातानुकूलित आणि अद्यावत खुले नाट्यग्रह नाट्यग्रह व्हायला हवं हो होतं परंतु आज रोजी तुम्ही सर्व पत्रकार व आमचे सर्व समाज बांधव आणि इतर सर्व आपले आजी माजी नगरसेवक या ठिकाणी आहे तर अतिशय दुर्धर अवस्था आहे या ठिकाणची परंतु ज्या कामाचं भूमिपूजन केलं ज्या कामाचं तुम्ही कुदळे मारले आता या कामाला त्या त्या ठिकाणी खर्चा काढून नेल्यानंतर इतक्या वेगळ्या आणि विचित्र पद्धतीचे किडे बघा किती उडत आहे आणि आज इतकी अवस्था करून टाकली आहे तीन वर्षानंतर अगदी या ठिकाणी ते आमच्या या नाट्यकराला न्याय तर नाही मिळाला कोपरगाव शहराच्या वयभत भर तर नाही पडली परंतु आणि अतिशय आत, दुर्धर करून सोडले आणि अतिशय गचाळी दिसत आहे मी साडेतीन हजार कोटीचा जो विकास म्हणताय तर तो विकास कुठं दिसतोय आज नुसतं फ्रेक्सवर मान्य मी मान्य करतो चला तुम्ही मंत्रीपद मिळेल तुम्हाला तुम्हाला शुभेच्छा आहे परंतु जर तुम्ही समाजाची अशी जर वल्गाणा करता असाल असा हेळसांडपणा करत असाल तर नक्कीच मी या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि समाजाच्या वतीने आज मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो मान्य मुख्याधिकारी साहेब आज मुख्याधिकारी साहेबांनी जयंतीच्या दिवशी तटस्थपणे उभं राहिलं पाहिजे त्यांचे प्रतिनिधी असायला हवे फक्त रात्री येऊन त्यांनी दिवाबत्ती लावायची फटाके पडायचे आणि मुख्य मुख्याधिकारी असेल व त्यांच्या प्रशासकावर वच का नाही आमच्या नगर परिषदेचे आमच्याच आरोग्याचे आमचे झाडू कामगार आमचे तरुण मित्र माझे उपस्थित राहतात मी जाहीर निषेध करतो तुमचा नगर परिषद अभिवादन करा करायला तुम्ही जयंतीच्या निमित्ताने अभिवादन करायला आले पाहिजे आम्ही दहा वाजे म्हणजे आठ साडेआठ वाजेपासून समाज समस्त समाज, समाज बांध होती तर तात्काळ उभा राहतो आणि तुम्ही येत नाही भाषा लोकांना तोंडाला ना तो ना काळ नाही भासळाच्या काय करता आम्ही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला जर समाजाची लाज वाटत असेल तुम्हाला या ठिकाणी जर तुम्हाला जर वाटत तुम्हाला थोडं लज्जा उत्पन्न होत असेल तर माझे समस्त झिनियर प्रतिनिधी माझे तरुण प्रतिनिधी ते बोलणार नाही कारण मावाळ समाज म्हणून आम्हाला पाहिलं जातं परंतु जे बघा जर इतरत्र कुठे जरी काही जर थोडा जरी काही खडा पडला नाही किंवा काही गोष्ट झाली तर त्या ठिकाणी उद्रेक होतो आणि तुम्हाला जशाच तसं उत्तर मिळतं परंतु आमचे समाज बांधव हे सगळे मावळ आहे फक्त शब्दाला खा, खांदार आठवला तरी शांत होतात परंतु एक गोष्ट खेदाची आहे की आजच्या या कार्यक्रमाला का मुख्याधिकारी साहेबने आले मी त्यांचा जाहीर निषेध करतो ते कुठं गेले ते सुट्ट्या रेग्युलर सुट्ट्या पाहून गेले असेल माझे चांगले मित, मित्र मित्रत्वाचे संबंध आहे परंतु या ठिकाणी साहेब तुमचा जाहीर निषेध मी या ठिकाणी करतो आणि मान्य आमदार साहेब तुम्ही बारीक बारीक गोष्टीवर जर लक्ष ठेवत असाल आणि तुम्ही या नाट्यग्रहाचा तुम्ही वैभव शहराच्या वैभवामध्ये भरपूर भर टाकायचं काम करताय अहो हे खुले जर गचार राहिलं तर काय आपल्या शहर शहरामध्ये शहराचं वैभव होणार आहे किंवा काय विकास काम तुम्ही करताय या साडेतीन हजार कोटीचा तुम्ही देखील आम्हाला हिशोब द्या डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा